म्हणजे फक्त पु ल देशपांड्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर फक्त मुंबईकरांना क्रिकेट बोलता येतं. मला खरंच कळत नाही. लहानपणी आमच्या मुंबईमध्ये खास करून, मी खरंच पुण्याला जन्माला आलो असतो, मी लहानपणापासून बॅडमिंटन खेळलो असतो, पण आमच्याकडे काय त्या मुंबईमध्ये त्या क्रिकेट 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 एवढं ते क्रिकेटचं आहे. म्हणजे मी जिथे शिवाजी पार्कला राहतो, मी आत्ता 6-7 वर्षापूर्वी मी टेनिस सुरू केलं, पण मी ज्या शिवाजी पार्कला राहतो त्याच्या एका लेनवरती 5 टेनिस कोर्ट्स आहेत. पण मला समजत नाही की त्यावेळेला मी असेल, माझ्या बरोबरचे अनेक माझे मित्र असतील, अनेक लोक त्यावेळेला असतील, पण आम्हाला आमच्या घरच्यांनी कधी प्रवृत्त केलं नाही की टेनिस खेळायला जा. तिथे आमच्याकडे बॅडमिंटन कोर्ट्स होती, 4-3 कोर्ट्स होती, 4, पण बॅडमिंटन खेळायला जा असं लहानपणी कोणी सांगितलं नाही, क्रिकेट खेळायला जा. आणि त्या क्रिकेटच्या नादामध्ये माझा बॅडमिंटन, ज्यावेळेला मला बॅडमिंटन मी पहिल्यांदा जेव्हा खेळायला सुरुवात केली आणि मला वाटायला लागलं की अरे मी हे आधी का नाही खेळलो. मी जेव्हा टेनिस खेळायला लागलो त्यावेळेला मला असं वाटलं अरे मी इतकी वर्ष का नाही खेळलो मी. आणि आज जी लहान मुलं मी बघतोय की आज ती पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही आहात, भाग्यवान आहात की जिकडे अशा प्रकारचं तुम्हाला टेनिस कोर्ट्स आहेत आणि बॅडमिंटन कोर्ट्स आहेत आणि खेळासाठी म्हणून प्रवृत्त करणारी एक जागा मी पुण्याकडे बघतो.